कीर्तन बंद होतात आपली, कीर्तन बंद पाडली जातात, आजान बंद होत नाही. फक्त मला एक सांगा, मग पावणे पाच वाजता कशाला ती ओरडते? आम्हाला नाही बरं वाटत ते ऐकायला.
तुम्ही या ना तहसीलदार ऑफिसला, ते तहसीलदारला विचारा ना.
हा, आता
तुम्ही मेन मुद्द्याला घालत नाही ना. हा, तहसीलदारला उद्या सकाळी या.
कुठं कुठं येऊ सांगा मी? उद्या येतो तुम्ही, उद्या येतो साहेब. तुम्ही जेवढे जण आलाय तेवढे संघ माझ्यासोबत यावे. तुम्ही मान्य करावं की आम्हीच रात्री जाऊन तिथं आम्ही कीर्तन बंद
तुम्ही त्यांना विचारा,
हो, येतो की येतो की.
केलेलं आहे. उद्यापासून आम्ही सुद्धा तिथं येतो. उद्या मी नक्की तुम्हाला उद्या उद्या सकाळी मी किती वाजता येऊ सांगा?
भेटायला त्यांना या अकरा वाजता.
नक्की आवर्जून आम्ही सगळेजण, सगळ्यांनी उद्या तयार राहा, सगळ्या हिंदू पोरांनी उद्या सगळ्यांनी आपण तहसीलदार कार्यालयावरती जाऊया, तहसीलदार साहेबांना सांगूया हे हे अधिकारी आपल्या जवळ आले.
पण महाराज, तुम्ही चुकीचं कसं बोलताय कीर्तन बंद पाडतोय म्हणून?
हो, बंद पडतात त्या दिवशी साहेब. ऐका सांगतो.
तुम्हाला तोंडानं बोलायला कोणी का? ऐका ऐका, माईक नसल्यानंतर बोलता येत नाही का?
हा, अहो काय मी तेच म्हणलो साहेब, माझं म्हणणं तेच आहे.
नाही नाही, मला मला एक सांगा देवळेकर महाराज, मी काय म्हणतोय ऐका,
तुम्ही सहा वाजता सहा वाजता सहा वाजेपर्यंत आपली आचारसंहिता आहे, मान्य आहे मला. माझी विनंती माझी विनंती आहे तुम्हाला, पाच वाजता अजान चालू होते साहेब, त्या का बंद होते?
विदाऊट माईक आपण बोलू शकतो ना? हा का?
आम्ही कुठल्या नेत्याचा प्रचार करत नाही, आमच्या धर्माचा प्रचार करायचा आम्हाला अधिकार आहे. तयार आहे तुम्ही याला सगळे?
मैं हिंदू जगाने आया हूँ, मैं हिंदू जगा कर जाऊंगा. अपने दम तक अपने मुख से जय श्री राम गाऊंगा.